नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी आपण माहिती बघणार आहोत. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडीसाठी Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलला आपण जॉईन केलं नसेल तर नक्की जॉईन करून घ्या आणि इतरांना, जास्तीत जास्त लोकांना आपल्यासोबत जोडून घेण्यासाठी आणि अद्ययावत आणि जलद माहिती अधिकृत मिळवण्यासाठी त्यांना चॅनल आपलं शेअर करा. या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्याला माहिती आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती मोठ्या पदाची कंत्राट शिक्षक भरती त्या ठिकाणी रद्द करण्यात यावी. नवीन शैक्षणिक धोरणानुसार कायम शिक्षक त्या शाळेला 100% मिळावेत या दृष्टिकोनातून आपण पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे निवेदन देऊन. मग ते ग्रामपंचायतचे सरपंच असो, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, शिक्षण मंत्री असो, मुख्यमंत्री असो, सगळ्यांना आपण ही निवेदनं दिलेली आहेत. आणि स्फूर्त असा विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी जो दबाव टाकण्याचा प्रतिसाद असतो तो खूप मोठ्या पद्धतीनं आपल्याला प्रतिसाद मिळत आहे. आणि आता आपल्याला हे सगळं करत असताना आपण काल सुद्धा मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आणि उपसचिव, सचिव, प्रधान सचिव या सगळ्यांना आपण पुन्हा एकदा जलद गतीने शिक्षक भरती राबवत असताना करावयाचे बदल या सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये निवेदनं दिलेली आहेत. मित्रांनो, हे सगळं करत असताना अचानक मध्ये अजून एक शासन निर्णय जो काय आहे तो निर्गमित झालाय, आपल्या सगळ्याला अवगत आहे. तो शासन निर्णय म्हणजे 7 ऑक्टोबर 2025 रोजीचा, ज्या संदर्भामध्ये अतिशय तात्काळ शिक्षण विभागानं, शिक्षण आयुक्तांनी आभासी मीटिंग घेऊन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे सगळ्या शिक्षण अधिकाऱ्यांना, DYDच्या उपसंचालकांना सक्त अशा सूचना दिल्या आणि DYD मधून त्या संदर्भातले जे काही पत्र आहे संबंधित गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी या सगळ्यांना त्या संदर्भात कार्यवाही करण्यासाठी अतिशय गती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तो म्हणजे काय, ते म्हणजे 0 ते 5 पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहेत त्या बंद करणे या संदर्भामध्ये जी काही सूचना दिल्या आहेत अतिशय गतीनं त्या ठिकाणी कामं केली जात आहेत. आणि याचे परिणाम काय होणार आहेत या संदर्भामध्ये आपण सोशल मीडियामध्ये गेल्या 2 दिवसापासून आपण बोलतोय. काल ज्या दिवशी निर्णय आला, ज्या दिवशी निर्गमित झाला त्या दिवशी संध्याकाळी आपण त्या अनुषंगाने संध्याकाळी लाईव्ह पण केलं होतं, सगळ्याला आपल्याला अवगत केलं होतं त्याचे धोके वगैरे काय आहेत. आणि ज्या दिवशी आपण नांदेडची टीम आपण नांदेड जिल्हा परिषदला गेलो होतो त्या दिवशी RTIच्या माध्यमातून अगदी तंतोतंत हीच माहिती आपण मागवलेली आहे. समूह शाळा एकीकरण करण्याच्या ज्या काही शाळाचा प्रस्ताव आहे, किती प्रस्ताव आपण पाठवलेला आहे शिक्षण आयुक्त कार्यालयाला, मला माहिती होतं. हे धोके जे आहेत ते मला कल्पना होत्या, पण पूर्वी 0 ते 20 पटसंख्या असलेल्या शाळेच्या संदर्भात होतं. मात्र प्रचंड विरोध बघून आता 0 ते 5 पटसंख्येच्या शाळा बंद करण्याचा यांनी निर्णय घेतलेला आहे.
हे स्लो पॉयझन आहे. हे तुम्हाला जर पचलं ना तर पुढचं पण ते पचवतील आणि येणाऱ्या काळामध्ये हळूहळू हळू 0 ते 20 पट संख्या असलेल्या शाळा, जी की गोरगरीब पाल्यांचे त्या ठिकाणी पालकांचे पाल्य त्या ठिकाणी शिकतात, वस्ती, तांडे, पाडे, आदिवासी भागामध्ये हंगामी जे काही काम करणारे कामगार आहेत त्यांचे पाल्य त्या ठिकाणी शिकतात. तर अशा लोकांचं शिक्षण नष्ट करण्याची जी काही या ठिकाणी भूमिका आहे ते आपल्याला दिसून येते. त्यामुळे हे सगळे काही दाव हाणून पाडले पाहिजेत, जेणेकरून शाळा बाह्य विद्यार्थी कमी होतील आणि संवैधानिक जो काही याला भारतीय संविधानाचं संरक्षण आहे त्याची सुद्धा पायमल्ली करण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. RTI ची सुद्धा पायमल्ली करण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे आणि देशातील राज्यातील प्रत्येक बालकांचा तो अधिकार आहे की त्यांना सक्तीचा आणि दर्जेदार मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. पण या निर्णयाच्या अधीन त्या बालकांना त्या ठिकाणी शिक्षण मिळणार नाही, ते शाळेच्या बाहेर फेकले जातील, पर्यायाने ते शाळा बाह्य होतील. विद्यार्थिनीचं काय सुरक्षिततेचा खूप मोठा प्रश्न आहे. या संदर्भामध्ये जिथं वाटेल तिथं तुम्ही व्यक्त व्हा. आपण या संदर्भामध्ये काल लाईव्हच्या माध्यमातून परवा दिवशी आणि काल मीटिंग टेलिग्रामच्या माध्यमातून आपण या संदर्भामध्ये कृती आराखडा तयार केलेला आहे. तुळशीदास भोईटे सर, मुक्त पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार यांच्या मुक्तपीठ यावर सुद्धा आपण डिबेटमध्ये गेलो होतो. त्या ठिकाणी सुद्धा आपण कृती आराखडा त्या ठिकाणी सांगितलेला होता. अगदी त्याच पद्धतीनं जे काही ठरवलेलं नियोजन आहे त्याची आता आता आपल्याला अंमलबजावणी करावं लागणार आहे आणि शांत बसून जमणार नाही, कृती केल्याशिवाय पर्याय नाही. या कारणानं आपण त्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा जिल्हा परिषद पासून तर लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, शिक्षण मंत्री इथपर्यंत निवेदन मोहीम त्या ठिकाणी आखलेली आहे आणि त्याचे निवेदन जे आहे ते Sandeep kamble official या टेलिग्राम चॅनलवर आपण टाकलेलं आहे. आणि त्यातल्या ज्या काही मागण्या आहेत त्या अशा विस्तृत मागण्या घेतलेल्या आहेत जे की शिक्षक भरती मोठ्या संख्येनं 75,000 शिक्षक भरती कशी होईल या अनुषंगाने त्या मागण्या घेतलेल्या आहेत. या निवेदन मोहिमेमध्ये तुम्ही जर सहभागी होऊ इच्छित असाल तर माझा नंबर आहे 9145157770. या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी त्या ठिकाणी तुम्हाला त्याची PDF देतो. आणि तुम्ही स्वतःच्या आमदारांना, मतदारसंघातील खासदारांना, स्वतः जर तुम्ही त्या ठिकाणी मंत्री महोदयांना देऊ इच्छित असाल तर त्यांना, शिक्षण मंत्री, राज्य शिक्षण मंत्री, ग्रामविकास मंत्री, सगळ्या मंत्र्यांना त्या ठिकाणी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना सुद्धा ते निवेदन द्या आणि ज्यांनी करून या निवेदनाची दखल तात्काळ घेतली जाईल. आणि हे एक प्राथमिक स्वरूप आहे, याची लवकरच आपण GR ची होळी सुद्धा करणार आहोत. या संदर्भामध्ये जोरदार सोशल मीडियामध्ये ट्विटर ट्रेंड वगैरे सगळं सगळं नियोजन केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आपण चालवणार आहोत. शिक्षण प्रेमींनी विशेष करून जिल्हा परिषदच्या शाळा शाळा बचाव मोहीम यामध्ये काम करत असलेले सामाजिक कार्यकर्ते, शिक्षणप्रेमी याला विनम्र आव्हान आहे, विनंती आहे, तुम्ही या मोहिमेमध्ये आमच्या सहभागी व्हा, जेणेकरून या जिल्हा परिषदच्या शाळा वाचेल, गोरगरिबाचं शिक्षण वाचेल आणि बेलगाम असे खाजगी संस्थाचालक जी काही फीस लावत आहेत त्याला आळा बसेल, नाहीतर मग त्याला खतपाणी घालण्याचं काम सरकारनं करते आणि त्याला सुद्धा आपण बळी पडू. म्हणून विशेष करून पालकांनी या मोहिमेमध्ये सहभागी व्हायचं. असे धोके आपण यापूर्वी सुद्धा आपण तुम्हाला सांगितलेलं होतं, कारण शिक्षण हे विद्यार्थी केंद्रित असलं पाहिजे, शिक्षण हे अशा पद्धतीचं नसलं पाहिजे. त्यामुळं शिक्षण विद्यार्थी केंद्रित असलं पाहिजे. शाळा केंद्रित जर राहिलं ना शिक्षण, तर अशा पद्धतीचे धोके त्या ठिकाणी संभवतात. आणि आता सध्याच्या स्थितीला शाळा केंद्रित शिक्षण करण्याचं काम या ठिकाणी दिसून येत आहे शासनाचं, विद्यार्थी केंद्रित नाहीये. विद्यार्थी केंद्रित जर असतं तर रशियामध्ये एका विद्यार्थ्यासाठी ट्रेन जी आपण माहिती आहे आपल्याला, ट्रेन चालवलेली होती वर्षानुवर्ष, हे विद्यार्थी केंद्रित आहे. आणि शिक्षणाकडे गुंतवणूक म्हणून बघितलं पाहिजे, विद्यार्थ्याकडे हे भांडवल म्हणून, बाजार म्हणून, व्यवसाय म्हणून बघत आहे सरकार, त्यामुळे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण जे काही शिक्षक भरतीच्या जास्तीत जास्त पदे येण्यासाठी त्या ठिकाणी आपण निवेदन जारी केलं आहे. त्या निवेदनामधले जे काही मुद्दे आहेत ते तरी सगळ्यात प्रथम 0 ते 5 पट संख्या असलेली जी काही कंत्राट या ठिकाणी शाळेचं करण्याचं काम सुरू आहे, शाळा UDISE प्रणालीतून रद्द करण्याचं, बंद करण्याचं, कायमचं बंद करण्याचं या ठिकाणी धोरण सुरू आहे, ते रद्द करणे. आणि दुसरं म्हणजे UDISE प्रणालीमध्ये कंत्राट शिक्षक त्या ठिकाणी दाखवलेले आहेत, ते रद्द करून कायम शिक्षक त्या ठिकाणी दाखवावेत, कंत्राट शिक्षकांना कायमचं रद्द करावं, अशा पद्धतीचं दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी जी आहे आपली त्याच्यामध्ये ती अशी आहे की युवा प्रशिक्षणार्थी 9 जुलै 2024 रोजी जी काही योजना आणलेली आहे, प्रशिक्षणार्थी योजना, त्या ठिकाणी त्याच्यामध्ये शिक्षक हा संवर्ग वगळावा, कारण त्याची गुणवत्ता नाहीये, त्याची पात्रता नाहीये, त्यांची कुठलीही पात्रता नसताना त्यांनी अक्षरशः शिक्षण या क्षेत्रामध्ये कलंकित असं काम करत आहेत. एक तर शासनाला लुबाडून ते पैसे घेत आहेत आणि शासन इतर विभागाला लुबाडून त्या विभागामध्ये पैसे देते, महसूल तिकडे जमा करतोय, गोळा करतोय, त्यांचा लाड पुरवतोय. त्यामुळं कुठेतरी शिक्षक हा संवर्ग त्याची NTC norms आहेत, त्या नॉर्म्सनुसार प्रशिक्षणार्थी म्हणून जर त्यांना अपात्र असून जरी त्यांना प्रशिक्षण देत असाल, आणि ठीक आहे प्रशिक्षण ही योग्य जरी बाब असेल तुमच्या पद्धतीनं, तर प्रशिक्षण शिक्षण प्रशिक्षण घेऊन भविष्यामध्ये काय करणार? कारण शिक्षक म्हणून कायम जरी झाला शैक्षणिक पात्रता व्यावसायिक अर्हतेनुसार, तरी त्याला शिक्षण सेवक तुम्ही 3 वर्षाचं परीक्षा दिन म्हणून प्रशिक्षण देताय. मग ह्या प्रशिक्षणार्थ प्रशिक्षण देण्याचा मतलब काय, अर्थ काय आहे? त्यामुळे हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करत आहे. त्यामुळे हे संवर्ग शिक्षक हा संवर्ग त्या युवा प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणातून वगळण्यात यावा अशी एक त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. म्हणजे शिक्षण परिषदेने दिलेले जे काही आकडेवारी आहे, राज्यामध्ये 75,000 कंत्राट शिक्षक आहेत, तर ते पूर्णचे पूर्ण रद्द करावेत आणि त्या ठिकाणी कायम शिक्षक त्या ठिकाणी भरले जावेत अशी आपल्या मागण्या आहेत. त्यामुळं हे सगळं धोरण नष्ट लवकरात लवकर रद्द करून त्या ठिकाणी शिक्षक भरती शिक्षक अतिरिक्त होणार नाहीत याचा आणि हे घेऊन एक कार्यवाही, उचित कार्यवाही करावी आणि आपल्या भावी शिक्षकांना विनम्र असं विनंती आव्हान आहे. हे निवेदन जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं पुढील एक 8 दिवसामध्ये आपल्याला द्यायचं आहे आणि त्याची ओशी मला पाठवायची आहे. तर मोठ्या संख्येनं जाऊन शिक्षण अधिकाऱ्यांना याचा जाब विचारायचा आहे, मोठ्या संख्येनं जाऊन त्या संदर्भात RTI टाकायचं आहे. नाहीतर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, विधान परिषदच्या निवडणुका, या निवडणुकीमध्ये आपल्याला शांत बसून चालणार नाही असं जर ऐकत नसेल तर. आणि जास्तीत जास्त याच्यामध्ये पालकांचा सहभाग घ्या, कारण पालकांची भूमिका खूप मोठी असणार आहे. त्यामुळं पुढचे 8 दिवस हे निवेदन मोठ्या प्रमाणामध्ये द्या आणि पुढच्या 8 दिवसाच्या नंतर अतिशय तीव्र असं राज्यव्यापी आंदोलन आपण आखणार आहोत. त्याचं नियोजन सुरू आहे, त्या संदर्भामध्ये मी काम करतोय. त्यामुळे तुम्हाला एक विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं हा जो टास्क दिलेला आहे त्याच्यामध्ये आपण सहभागी व्हा आणि निवेदन द्या. या माध्यमातून निवेदन देत असताना काही अडचणी आल्या तर मला कळवा, अजून काही अडचणी असेल तर कमेंट्सच्या माध्यमातून मला कळवा. नक्की आपण तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहोत. आणि आपला एकच नारा आहे तो म्हणजे शिक्षक भरती 75,000, 2 डिजिट या ठिकाणी मेरिट आलं पाहिजे आणि हे जे काही सामाजिक बांधिलकी आहे, शाळा टिकल्या पाहिजे, त्यासाठी लढलं पाहिजे, शिक्षणप्रेमी समोर आलं पाहिजे, त्या ठिकाणी समाजसेवकांनी समोर आलं पाहिजे, सामाजिक कार्यकर्त्यांनी समोर आलं पाहिजे, राजकीय नेत्यांनी सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे, विद्यार्थ्यांनी तरुणांचा खूप मोठा सहभाग असला पाहिजे, बेरोजगार तरुणांचा खूप मोठा सहभाग असला पाहिजे, अभियोग्यता धारकांचा मोठा सहभाग असला पाहिजे. शाळा टिकतील तरच शिक्षक टिकतील, तरच विद्यार्थी टिकतील, तरच शिक्षण टिकत नाही तर मग शिक्षण आपोआप नष्ट केलं जाईल. त्यामुळं लक्षात घ्या, विचार करा आणि कृती करा. धन्यवाद मित्रांनो. जय भीम, जय शिवराय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.